नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांग. माझ्या कथेचं नाव आहे बगांडीवाला म्हणजेच मरीआईचा गाडा. त्या काळामध्ये सकाळी सकाळी पिंगळा यायचा, भल्या पहाटे यायचा तो. हातामध्ये डमरू असायचं आणि कडकड कडकड असा आवाज करत तो यायचा. त्याचा आवाज शांतता चिरवून जायचा आणि एक हुरहुर, एक भीती आणि आनंदसुद्धा वाटायचा. गाढ झोपेतच असायचो आम्ही, पण तो आवाज अजूनही कानात घुमतो आहे. तर असा हा पिंगळा यायचा आणि सगळ्या वस्तीमध्ये फिरून जायचा. पहाटं पहाटं त्याला देणारे खूप असायचे. त्यानंतर थोडं उजाडलं, फटफटलं आणि सूर्य सूर्य चांगला वर आला की त्यावेळेला वासुदेवाचं आगमन व्हायचं. हा वासुदेव आम्हाला फार आवडायचा, कारण भला मोठा झगा घातलेला, डोक्यावर आय टीमध्ये मोर टो मोराच्या पिसाची टोपी घातलेली आणि हातामध्ये टाळ असायचा आणि त्या छानपैकी त्याचा आवाज करतो, वासुदेवाला रे वासुदेवाला दान पावलं वासुदेवाला असं म्हणत तो ठुमकत ठुमकत प्रत्येकाच्या दारामध्ये जायचा, स्वतःभोवती गिरकी घ्यायचा आणि पुन्हा छान गाणी म्हणत राहायचा. आम्ही सगळी मुलं त्याच्याभोवती अशी गोळा व्हायचो. त्याचं ते गिरकी घेणं, ते गाणं म्हणणं, त्याच्या पायाचा ठेका, एका पायामध्ये त्यानं घुंगरू बांधलेले असायचे आणि अतिशय ठेक्यामध्ये तो नाचत असायचा. आम्हाला फार छान वाटायचं ते बघत असताना. आणि असं गाणं म्हणत म्हणत तो म्हणायला लागला की आया बाया, त्या काळात सुपं असायचं आणि त्या सुपामध्ये दाणे घेऊन ते वासुदेवाला त्याच्या झोळीमध्ये ते दान द्यायचे. तर प्रत्येक घरातली बाई काही ना काही जे काय असेल ते सुपामध्ये घेऊन यायची आणि ते दान त्याच्या झोळीमध्ये टाकायची. वासुदेव त्यातले चार दाणे पुन्हा त्या सुपात टाकायचा आणि आशीर्वाद द्यायचा. तर असं हा काळ होता आणि त्या काळामध्येच आमचं मुख्य आकर्षण जे होतं म्हणजे थोडंसं भयानकही होतं, भीतीही होती आणि म्हणजे सगळ्या भावना अशा मिश्रित झालेल्या होत्या. तर तो म्हणजे बगांडीवाला. तर तो काय करायचा, मरीआईचा गाडा, मी मरीआईचा गाडा म्हणजे तो छोटासा असा चौकोनी गा गाडा केलेला असायचा आणि हा पोतराज तो डोक्यावर घ्यायचा आणि त्याची बायको बरोबर असायची. तो मरीआईचा गाडा जो असायचा तो त्याच्या बायकोच्या डोक्यावर असायचा आणि हा पोतराज जो आहे तो त्याच्याकडं भला मोठा चाबूक असायचा. पहिल्यांदा तो जमिनीवर खटाखट त्याचा आवाज काढायचा, चटकन असा त्याचा आवाज यायचा आणि अंगावर शहारे यायचे. आम्ही मुलं सगळीच माणसं त्याला बघायला जमायची.
त्यावेळेला तो माणसं जमा झाली की मग तो त्याचा चाबूक असा अंगावर त्याचे फटके मारून घ्यायचा, चटकन असा आवाज यायचा. आम्ही एकदम डोळे झाकून तर घ्यायचो, नाही तर कानावर तरी हात ठेवायचो. खूप भीती वाटायची. असं वाटायचं या माणसाला लागते की नाही. आणि त्याच्या अंगावर दंडावर सुद्धा वळ उठलेले असायचे आणि ती बाई त्याच्याबरोबर तो गाडा घेऊन त्याच्या भोवती भोवती फिरत राहायची. नंतर तो भयानक प्रकार करायचा. तो खोचलेलं दाभण काढायचा, कमरेला भलं मोठं बांधलेलं असायचं आणि त्या त्याच्यातून तो दाभण काढायचा आणि दंडावर तो मारून घ्यायचा. आम्ही बघायचो की अक्षरशः रक्त यायचं त्याच्यातून. त्या दंडाला सुद्धा असे दोरे बांधलेले असायचे आणि त्याच्यातून तो असा जोरात तो दाभण घालायचा आणि रक्त यायचं, रक्त यायचं. डोळे आम्ही मिटून घ्यायचो, पण तसंच बघत राहायचो. त्यानंतर पुढचं दृश्य अतिशय भयानक होतं. त्याची बायको यायची आणि ते तिचं तोंड त्या दंडाला लावायची, जशी काही ती त्याचं रक्त पिते असं दृश्य ते सादर करायचे. आणि मग तिनं ते दोन एका हातानं गाडा धरलेला, एक डोकं तोंड जे आहे त्या त्याच्या दंडाला लावलेलं, आणि तो असा नंतर हातामध्ये एका ताट असायचं त्याच्या, आणि तो ताट घेऊन असं भिक्षा मागत म्हणजे पैसे मागत हिंडायचा. ती बाई त्याचं दंड काय सोडायची नाही, डोळ्याचे डोळे अर्धवट मिटलेले डोळे त्याची उघडझाप करायची आणि मा ते भीतीदायक अतिशय भीतीदायक असं ते दृश्य असायचं. असं वाटायचं ही माणसं कशासाठी करतात, ते वय नव्हतं एवढं समजण्यासारखं, पण भीती मात्र वाटायची, उत्सुकता असायची आणि वाटायचं खरोखरच ही बाई ते आपल्या नवऱ्याचं रक्त पिते की काय. आणि मग तिच्या तोंडालाही ते लागलेलं असायचं. तिच्या त्या डोळ्याची उघडझाप, तिचे ते चेहऱ्यावरचे हावभाव जे आहेत ते अतिशय भयानक म्हणजे करुण पण असायचे, वाईटही वाटायचं, दुःखही वाटायचं. अशा संमिश्र भावना आमच्या मनामध्ये यायच्या. आणि पूर्ण एक फेरी ते वाड्याला घालायचे आणि मग प्रत्येकजण कोणी धान्य द्यायचं, कोणी पैसे द्यायचं, कोणी क कपडे द्यायचं, अशा पद्धतीनं ते सगळ्या गल्लीमध्ये फिरायचे आणि मागून घ्यायचे. खरोखरच त्यावेळची जी अंधश्रद्धा होती ती खूप भयानक होती. त्याचप्रमाणे त्या बाईच्या नंतर अंगात यायचं, तो गाडा खाली जमिनीवर ठेवायचा आणि मग तिच्या त्या बाईच्या अंगात यायचं. लांब सडक केस होते तिचे, असे काळे भोर केस मोकळे सोडायची आणि अंगात आल्यानंतर अशी काय ती कमरेतून फिरायची, गोल गोल फिरायची, मान अशी फिरवायची, असं वाटायचं हिची मान तुटती का काय आता. भयानक प्रकार करायची ती बाई. आणि मग अंगात आल्यानंतर मग अडाणी बायका, समाज अडाणी होता, बायका अडाणी होत्या. मग काय काय बायका पुढे यायच्या आणि मग त्या तो म्हणायचा ना, घरा तिचा नवरा म्हणायचा, ज्याचं काय घराणं असेल ते देवी पुढं घाला, ज्याचं काय घराणं असेल ते देवी पुढं घाला, मग देवी तुम्हाला कौल देईल. आणि मग त्या बायका कधी कुण्या मुलीचं लग्न जमत नसायचं, कुणाला कुणाच्या सुनाला मूल होत नसायचं. तर अशा पद्धतीनं ते आपापली घराणे घेऊन त्या त्या ठिकाणी यायचे आणि मग तो त्या देवीला दहा पैसे म्हणा, पाच पैसे म्हणा, जे काय असतील त्याकडे तो कौल लावायचा. आणि मग कौल लावल्यानंतर तो सांगायचा, मग त्यावेळी ती बाई घुमायची. मग बायकोच्या सांगायचं की याला मूल पाहिजे, हिला नातू पाहिजे, कधी देणार कधी देणार. आणि मग तिनं सांगायचं की ह्या वर्षभरात तिचा पाळणा हलल, मग माझ्या देवी आईला, माझ्या मरी आईला लुगडं, साडी, चोळी तिनं करायला पाहिजे, तिला दान करायला पाहिजे. ती बाई डोक्यावरनं पदर सारखा करायची, बरं बाई मी कबूल करते म्हणायची. त्या देवीच्या पाया पडायचं, पोतराजाच्या पाया पडायचं, त्या बाईच्या पाया पडायचं. आणि जे काय आणा दोन आणा असेल, त्यावेळी एवढी श्रीमंती नव्हती ना, पाच रुपये म्हणजे खूप झाले, एक दोन रुपये म्हणजे खूप झाला. तर असे एक दोन आणे त्या सुपामध्ये टाकायचे आणि परत फिरायचं. नंतर दुसरी बाई जायची. अशा ज्या काय अडाणी बायका होत्या त्या जायच्या. आणि ज्यांची श्रद्धा आहे देवीवर, आपण अडाणी नाही म्हणू त्यांना, पण श्रद्धा आहे, ह्या भोळ्या भाबड्या बायका जायच्या, देवीला कौल लावायच्या आणि देवीकडून प्रसन्न झाली असं समजून मग तो सगळ्यांना कुंकू लावायचा, बायकांना तो कुंकू लावायचा, देवीचा प्रसाद थोडे त्या त्यांच्या हातामध्ये द्यायचा आणि हे देवाऱ्यामध्ये ठेवा असं सांगायचा. हे आम्ही डोळ्यानं बघत होतो. खरंच असं होत असेल का? त्यावेळेचं बालपणात काय कळत नव्हतं, पण परिस्थिती अशी होती. तर ह्या अशा परिस्थितीचा आज विचार जर केला तर असं वाटतं की खरोखरच समाज किती, म्हणजे आपण ज्याला असं म्हणू की ना समज नाही म्हणणार, पण शिक्षणाचा अभाव होता, सम एवढं समाज प्रबोधनाची एवढी साधनं नव्हती आणि अतिशय साधं जे काय मनोरंजन आहे हे मनोरंजन फक्त हे जे गावामध्ये येणारे जे कार्यक्रम, डोंबाऱ्याचा खेळ असेल किंवा हे असे गाडे असतील, याच्यातूनच समाजाचं मनोरंजन व्हायचं आणि त्याच्यातून ह्या मुलांना आनंद व्हायचा. गाव अतिशय साधं, माणसं साधी भोळी होती, भावना साध्या भोळ्या होत्या, पण प्रेम मात्र फार होतं. तर असा हा बगांडीवाला जेव्हा यायचा त्याच्या तो आवाज जो असायचा, माझा एक मित्र असायचा, तो आला की त्याच्याबरोबर तो जेव्हा वाजवत हिंडायची त्याची बायको नाही का, डोक्यावर देवीचा तो गाडा आणि वाजवत हिंडायची, त्यावेळेला त्याचा एक विशिष्ट आवाज यायचा. तर माझा मित्र तो विजय म्हणायचा, तो आला की म्हणाय मोठ्यानं म्हणायचा डाबुडाय टटाराम डाबुडाय टटाराम. मी इतकं हसायचं, हा काय डाबुडाय टटाराम, कारण त्याचा आवाज जो नाद आहे ह्या नादाचा म्हणजे त्या आवाजाचा असा नाद यायचा आणि तो तसा म्हणला की आम्ही पळत त्याच्या बाहेर बाहेर जायचो. तर असा हा मरीआईचा गाडा अजूनही माझ्या नजरेसमोरून हलत नाही. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.